नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भुजंग तुकाराम बेदरे.
शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापार करतो आपण.
बर, कुठल्या बाजारात जनावर आणलेत?
राशीन.
राशीन. किती दिवस टायमिंग आहे?
8-10 दिवस.
8-10. दाताला कशी आहे?
कडच दात कर.
कडदात करते. किती वेळ आलाय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती दिवस टायमिंग आहे?
8-10 दिवस.
8-10 दिवस टायमिंग. काय सांगता किंमत?
1.5 सांगायला, पण 95ला दे.
95ला द्यायची. मागणी कशी झाली?
मागे देतात 90 पर्यंत, 85.
सडाला कशी?
चारी साडे किलो.
दूध किती देईल?
12-12 एका टायमाला.
एक 24 लिटर बांधून. मोबाईल नंबर द्या की तुमचा.
घ्या की, 9975910291.
चालतंय, धन्यवाद.